नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आजच्या आपल्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण दम बिर्याणी मी तुमच्याबरोबर थोडक्यात शेअर करणार आहे, कारण याची प्रोसेस खूप मोठी आहे. पण म्हटलं चला एकदा आपण अशा पद्धतीने करून बघू आणि तुमच्याबरोबर शेअर पण करू. जर चांगली लागली तर शेअर करू. चला तर मग सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर इथं आपण भात करून घेणार आहे. चिकन मॅग्नेट करून वाफलून घेतलेला आहे, ते साईडला ठेवलेलं आहे. तर इथं मी गरम मसाले थोडेसे वापरलेले, तेजपत्ता, दालचिनी, मोठी इलायची, थोडीशी जिरी आणि ते धोंडं फुल असतं ते ते थोडंसं फोडणीला मारून घेते. आणि मग आपण त्याच्यात थोडंसं परतलं की मग त्याच्यात पाणी टाकून घेणार आहोत. तर इथं मी थोडीशीच करणार आहे, दोन वाट्या. तर दोन वाट्या मी तांदूळ दोन वाट्या आहेत, तर इथं चार वाट्या मी पाणी वापरणार आहे, कारण आपण ते पाणी वगैरे काही काढून टाकणार नाही, ते त्याच्यातच राहून देणार आहे. त्यामुळे मग एक्स्ट्रा पाणी मी आपण घालणार नाही. तर पाणी टाकून घेतलेलं आहे. मीठ चवीनुसार घे टाकायचं, भाताला जेवढं लागतंय तेवढं. आणि इथं मी अर्धा अर्धा लिंबू पिळून घेते. तर हे गरम मसाले आहेत ना, चांगले पाण्याला उकळी येऊन द्यायचे, तोपर्यंत शिजून द्यायचे. आणि थोडंसं गॅस कमी करून आपण हे जे खडे मसाले आहेत ना ते काढून घ्यायचे, कारण ते परत मग भातात ना बिर्याणीमध्ये दाताखाली आली की चांगले वाटत नाही, मुलांना आवडत नाही. म्हणून आपण मोठे मोठे हे जे आहेत ते काढून घ्यायचे आणि छोटी छोटी जिरी आहे ते राहून द्यायची. आता मग हे अगोदर मी ही बिर्याणी राईस आहे तांदूळ, तो मी अगोदर पंधरा मिनटं भिजायला पाण्यात ठेवलेला होता, त्यातलं पाणी काढून घेतलं सगळं. आणि मग आता हे आपण ह्या उकळत्या पाण्यात टाकून घ्यायचं आणि मग भात शिजवून घ्यायचा. तर बा गॅस मोठाच ठेवायचा भाताला. तर आता इथं मी बिर्याणीसाठी खोबरं, लसूण आणि अद्रक हे घेतलेलं आहे, कारण बिर्याणी थोडी दोन माणसाचीच करायची आहे, थोडं थोडंच घेतलेलं आहे. आता मी वाटून घेते, वाटून घेतलेलं आहे. आता आपण कुकरमध्ये जाड तळा जाड कुकर आहे ना हा, म्हणून मग आपण या कुकरमध्ये दीड पळी तेल टाकून घेतलेलं आहे. आणि हे दोन कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, मीडियम साईजचे उभे कांदे आहेत. तर दोन तीन आप तुम्ही वापरू शकता, जास्त असला तरी काही नाही, छान लागतो. थोडासा कढीपत्ता वापरते मी इथं, कढीपत्ता ऑप्शनल आहे. तर चांगला कांदा हलका गुलाबी होऊन द्यायचा. त्यानंतर मग आपण त्याच्यात हे टोमॅटो, लसूण, अद्रक हे वाटून टाकून घेतलेलं आहे. ते पण दाखवायचं माझ्याकडून कट झाला व्हिडिओ, कारण आपण पण नवीन नवीनच आहोत त्यामुळं होतं असं. तर चांगला मस्त असं परतून घ्यायचं, चांगलं मऊ होऊन द्यायचं.
अशा प्रकारे खूप छान लागते ही बिर्याणी, एकदा नक्की करून बघा. तर हे चांगलं मस्त असं परतून दिलं की मग त्याच्यात आपण हे गरम मसाला, बिर्याणी मसाला, धनिया पावडर, हळद आणि आपलं घरचं तिखट आणि मीठ. मीठ अगोदर बी आपण चिकनमध्ये टाकलेलं आहे, त्यामुळे मीठ सांभाळून टाकायचं. हे पण चांगलं मस्त परतून घ्यायचं आणि त्यानंतर आपण हे जे थोडंसं मॅग्नेट करून थोडंसं चिकन वाफलून घेतलं होतं, पाव किलो चिकन आहे हे, तर ते पण आपण ह्याच्यात आता ह्याच्यात चांगलं थोडंसं वापरलं होतं, आता ह्याच्यात चांगलं मस्त शिजवून घ्यायचं आपण. ह्या ह्याच्यात ह्या पाणी नाही टाकायचं, ह्याचंच पाणी सुटतं. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि मस्त असं झाकून ठेवायचं चांगलं चांगलं चिकन मऊ शिजेपर्यंत. तर आता इकडं चिकन शिजायला ठेवलेलं आहे, आपण भात बघूया इकडं. तर भात पण इथं ऐंशी टक्के भात शिजवून घ्यायचा, एकदम शंभर टक्के भात नाही शिजवायचा, थोडासा भात कच्चा राहून द्यायचा. म्हणजे कसं आपण जे वाफ वाफ देणार आहोत ना, दम देणार आहोत ना, त्याच्यात मग राहिलेला भात शिजून निघतो. तर आता आपली इथं झालेली आहे चिकन पण मस्त मऊ अशा प्रकारे एकदम असा घमघमाट चिकनचा सुटलेला आहे. तर चिकनना पाणी न टाकता मस्त अशी वाफलून घेतलेली आहे, एकदम कमी गॅस करून. तर चांगली मस्त मऊ शिजलेली आहे. आता वरून थोडंसं तूप टाकून घ्यायचं, म्हणजे कसं अजून टेस्ट लागते. तर तूप टाकल्यानंतर मग सगळं मिक्स करून घ्यायचं, चारी बाजूला तूप लागलं पाहिजे पूर्ण चिकनला. तर चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता वरून आपण जो भात ऐंशी टक्के भात शिजलेला आहे ना तो टाकून घेणार आहे. आपण काही जास्त थर देत नाही इथं, एकाच थरात दम देऊन घेणार आहोत. तर सगळा भात टाकून घेते मी आणि मग वरून आता आपण ह्याला दहा ते पंधरा मिनटं, दहा मिनटं दिली वाफ, दम दिला तरी चालतो. तर आता थोडंसं इथं मी थोडासा ना फूड कलर वापरणार आहे, हे दाखवायचं अगोदर विसरले. तर थोडासा फूड कलर नाच्या बराबर पण ऑप्शनल आहे, एकदम चिमट मी टाकलेली आहे फूड कलरची, कारण तो दिसायला मुलांना छान दिसतो, हो एकदम हॉटेलसारखा वाटतो म्हणून. आता मी दहा मिनटं दम देऊन घेतलेला आहे. तर इथं बघू शकता एकदम मस्त असा घमघमाट बिर्याणीचा सुटलेला आहे. एकदम साध्या पद्धतीने केलेली आहे, आपण मनापासून केलेली आहे ना, त्यामुळे एकदम चवदार टेस्ट वा मस्त अशी झालेली आहे. एकदा अशा प्रकारे नक्की करून बघा, जास्त काही कॉम्प्लिकेटेड नाही, आपण काही कांदा वगैरे तळून टाकलेला नाही याच्यावर, तुम्ही वरून टाकू शकता, पण आपण एकदम साध्या पद्धतीने म्हणलं करावून बघावी. नेक्स्ट टाईम एकदम आपण सगळं प्रोसेस करून दाखवेन तुम्हाला. आता सध्या मी एकदम साध्या पद्धतीने करून दाखवलेली आहे. तर सातमध्ये थोडंसं लिंबू, टोमॅटो, कांदा एकदम, किंवा दही पण तुम्ही याच्यावर खाऊ शकता, पण दही आपण थोडंसं चिकनला लावलेलं होतं. तरी आपला छोटासा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा, आवडला तर लाईक करा आणि भेटू पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.